दत्त जयंतीनिमित्त नृसिंहवाडी भाविकांनी दुमदुमली. मार्गशीर्ष गुरुवार आणि दत्त जयंती दुग्ध शर्करा योग. श्री दत्त संप्रदायाची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे आज दत्त जयंती आणि मार्गशीर्ष गुरुवाराचा दुहेरी दुग्ध शर्करा योग साधत उत्सवास भाविकांची मोठी गर्दी झाली असून मध्यरात्रीपासून शिरोळ कुरुंदवाड मार्गावरून हजारो भाविक श्री गुरुदेव दत्त नामाचा जप करत थंडीची पर्वा न करता नृसिंहवाडी येथे पायी चालत दाखल होत आहेत. पहाटे 4 वाजता मंदिर परिसर वातावरण दत्तमय झालं. महाराष्ट्रासह कर्नाटक, गोवा आणि गुजरात राज्यातून लाखो भाविक दर्शनासाठी येण्याचा अंदाज असल्याने येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये आणि सुरक्षिततेसाठी प्रशासनाने चोख नियोजन केलं आहे. मंदिर परिसर, कृष्णा पंचगंगा संगम घाट आणि संपूर्ण गावात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. दत्त जयंतीनिमित्त मंदिरात गेल्या 7 दिवसांपासून विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन सुरू आहे. उत्सवानिमित्त पहाटे काकड आरती, षोडशोपचार पूजा, पंचामृत अभिषेक, महापूजा यासारखे धार्मिक विधी संपन्न झाले. दुपारी पवमान पठण आणि पंचपदी कीर्तन झाल्यानंतर दुपारी 4 वाजता श्रींची उत्सवमूर्ती गाभाऱ्यात आणण्यात आली. त्यानंतर सायंकाळी 5 वाजता हजारो भाविकांच्या दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या जयघोषात श्रींचा जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. रात्री उशिरा धूप, दीप, आरती आणि पालखी सोहळ्याने दिवसाचे धार्मिक कार्यक्रम समाप्त झाले. मंदिर परिसरात आकर्षक फुल सजावट, देखावे आणि प्रकाश योजनांनी उत्सवाची भक्तिमय झालेला आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा आदी राज्यातून दिवसभरात लाखो भाविकांनी दर्शन घेतले. येणाऱ्या कुरुंदवाड ST आगाराने भाविकांच्या सोयीसाठी अतिरिक्त बस गाड्या सोडण्यात आल्या आहेत. मंदिर परिसरात व्हाईट आर्मी, अनिरुद्ध बापू सेवा मंडळ, दत्त मंदिर हायस्कूल आणि NCC विद्यार्थी, पोलीस कर्मचारी तसेच ग्रामविकास अधिकारी हेमंत कोळी यांनी उत्सवाचे नेटके नियोजन केले. दरम्यान मंदिरासमोरील कृष्णा नदीपात्रात अनुचित प्रकार टाळण्यासाठी नावाडी व्हाईट आर्मी आणि वझीर रेस्क्यू फोर्सचे जवान सतत गस्त घालत आहेत. दत्त जयंती निमित्त नृसिंहवाडी नगरी भक्तिमय बनली आहे.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज दत्तराज महाराज श्री नृसिंह सरस्वती दत्त महाराज आज या कृष्णा पंचगंगा संगम तीरावर वसलेल्या श्री क्षेत्र नृसिंहवाडी दत्तप्रभूंच्या 12 वर्षाच्या तपश्चर्येने पुनीत झालेली आहे. राजधानीमध्ये आज सर्व भक्तगण दत्तजयंती सोहळ्यानिमित्त जमलेले आहेत. दत्तप्रभूंचा जन्मकाळ सायंकाळी ठीक 5 वाजता होणार आहे. येणाऱ्या भाविकांनी आपल्या दत्तगुरूंच्या चरणी आपली सेवा समर्पित करण्याकरता हे सर्व भक्तगण या ठिकाणी येत आहेत. दत्त देवस्थानमार्फत भाविकांसाठी दर्शन रांकांचं उत्तम नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे भाविकांसाठी महाप्रसादाचं नियोजन आहे. ग्रामपंचायत नृसिंहवाडी यांच्यातर्फे भाविकांसाठी त्यांच्या वाहनांची पार्किंगची व्यवस्था उत्तम प्रकारे केलेली आहे. उत्तम प्रकारचं आरोग्य आणि त्या ठिकाणी आरोग्य प्राथमिक उपचार केंद्र, त्याचप्रमाणे सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून येणाऱ्या भाविकांची कोणत्याही प्रकारची अडचण होऊ नये आणि त्यांना सर्व दर्शन व्यवस्थित व्हावं याकरता नेटकं नियोजन केलेलं आहे. येणाऱ्या भाविकांना विनम्र विनंती आहे की त्यांनी दत्तचरणाची सेवा आपली समर्पित करून दत्तगुरूंचा आशीर्वाद घेऊन आपलं जीवन कृतार्थ करावं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
Bureau report, SBN Marathi.